ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे.
मध्ये आहेत अवेलेबल.
हे लाकडाचं आहे का?
हे लाकडाचं आहे, प्लायवर. हे 500 पर्यंतच्या रेंज मध्ये आहे. त्याच्यात ही डिझाईन आहे अवेलेबल.
खूप सुंदर आहे सगळेच.
आणि इको फ्रेंडली आहेत पूर्ण कंदील.
ओके.
आणि हँडमेड आहेत सगळे कंदील.
अच्छा, 200 ला 6 पण आहे तिथे, छोटे मोठे आहे. साधारणतः 400 पासून किंमत आहे. काही शिवाजी महाराजांचा ते फोटो असलेले. मंडळी नमस्कार, स्वयंपुर्ण आम्ही मध्ये मी किशोरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी आली आहे ठाण्यामध्ये राम मारुती रोड इथे, जिथे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अगदी बाजार फुललाय. तुमच्यासाठी खूप ऑप्शन्स आहेत खरेदीचे. काय काय ऑप्शन्स आहेत, तुम्हाला काय काय खरेदी करता येणार आहे हा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि इथे खास दिवाळीसाठी मागची 30 वर्षांपासून पंढरपुरातून अनेक बांधव येऊन स्टॉल्स लावत असतात. दिवाळीमध्ये जवळपास 15 दिवस ते इथे स्टॉल लावतात आणि त्याच्यानंतर पहिल्या आंघोळीनंतर दुसऱ्या आंघोळीमध्ये, दुसऱ्या आंघोळीसाठी ते त्यांच्या गावी जात असतात असं मला समजलंय. त्याच्यामुळे तुम्ही जर येत असाल तर त्यांच्याकडनं सुद्धा खरेदी करा, त्यांना सपोर्ट करा. चला तर मग स्टॉलवर त्या बसल्या, तिथे त्यांचा स्टॉल आहे. आपण पाहू शकतो की त्यांच्याकडे दिवे आहेत मातीचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत आणि एका बाजूला त्या पेंटिंग करतायत. नमस्कार काकी.
नमस्कार, आम्ही पंढरपूरचे आहे.
अच्छा, पंढरपूरवरनं आलात का तुम्ही?
हा, आम्ही पण
आणि पेंटिंगचं काम पण तुम्हीच करता का पण त्यांना?
आम्हीच कलर करतोय स्वतः.
अच्छा, मग दरवर्षी तुम्ही पंढरपूरवरनं इकडे येता का?
आम्ही वर्षात एक बारी दिवाळीला पणत्या ऐकायला येतोय.
अच्छा, मग आता कधी येता तुम्ही आणि कधीपर्यंत असता इकडे?
इथं पहिल्या आंघोळीला आम्ही जातोय माघारी घरी आमच्या.
अच्छा, तुमची दिवाळी साजरी करण्यासाठी तुमच्या घरी जाता?
हा हा, दुसऱ्या आंघोळीला आमच्या घरी असतोय आम्ही.
अच्छा, मग इकडे कसा व्यवसाय होतो तुमचा?
काय होतंय, आपल्या पोटाला मिळतंय, आपल्या पोटापुरतं म्हणूनच दरवर्षी येतोय.
अच्छा, मग इकडे राहण्याची वगैरे सोय कशी काय?
हा, इथंच जेवायचं झोपायचं.
अच्छा
चांगलं आहे जेवण. आणून आणून कोण असले तर आणून देते ते रिक्षा ती.
अच्छा अच्छा,
भात भाजी आणून देते ते.
ओके. मग असे तुमच्या कुटुंबातले सगळेच जण इकडे आलेत का?
हा, माझे सून, दोन सुना आले, त्या दोन सुनाचे दुकान आहे ते.
अच्छा, सगळे दिवाळीसाठी जे लागतं साहित्य तेच सगळं तुम्ही आणलेलं आहे विकण्यासाठी?
दुसऱ्या हा, हे दिवाळीत आणलेलं आहे कंदील, आकाशी दिव, ही तोरण ही कायला.
अच्छा, म्हणजे हे जे सगळे स्टॉल्स आहेत ते तुमच्याच भावकीतल्या लोकांचे आहेत?
हा, आमच्या भावकीतल्या लोकांचा एक पुतण्याचा आहे धंदा इकडं. सकाळी एकादशीला दिंडी येते आपल्या ठाण्याची.
अच्छा
हा, सगळे मराठीच आहे ते.
अच्छा अच्छा
हा, मोठे हायपाय आहे ते, पण दिंडी येते विठ्ठल पांडुरंगाला.
अच्छा,
मग विठ्ठल पांडुरंगाच्या तिथं दरबारीच आमचे घर आहे, ते जागा घेऊन घरदार बांधलेली आहे ते.
हा हा हा.
हा.
ओके, मग त्याच्यामुळे तुम्ही ठाण्यामध्ये येत असता का?
हा, जाण्या व्यवसाय हे लई दिवसापासून आहे व्यवसाय.
त्यांच्या किती वर्ष झाली असतील दरवर्षी दिवाळीला येता?
30 वर्ष ते 35 वर्ष आम्हाला झालंय ठाण्यात धंदा करतोय आम्ही.
हा, फक्त दिवाळीसाठी येता?
हा, दिवाळीसाठी एवढं दिवाळीलाच आम्ही येतो, इतर दिवशी नाही.
साधारण किती दिवस असाल तुम्ही ठाण्यामध्ये?
ठाण्यामध्ये आम्ही 15 दिवस असतो.
अच्छा, 15 दिवस असता.
15 दिवस असतो.
ओके, ठीक आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या.
हॅपी दिवाळी. 100ला, 120ला.
अच्छा, 100 ते 150 पासून या पणत्यांची किंमत आहे. या ज्या मोठ्या पणत्या आहेत ज्या दिसतात आपल्याला, थर आहे त्यांच्यावर, त्या 250 रुपयाला आहेत आणि बाकी 100 रुपयांपासून त्यांच्याकडे सुरुवात आहे. रांगोळ्या आहेत या ग्लासमध्ये ज्या रांगोळ्या आहेत ते 20 रुपयाला आहेत आणि इकडे जे पॅकेट दिसत आहेत ते 10 रुपयांना. बरेच ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे रांगोळ्यांचे. हे रांगोळीचे साचे कसे आहेत दादा? हा, हे गोल 100 रुपये. आणि रांगोळीचे जे साचे आहेत ते 180 अशा रेंज मध्ये आहेत. दिवाळीला घर सजवण्यासाठी आपल्याला तोरण आणि लटकन आपण घरामध्ये वापरत असतो, त्याची बरीच व्हरायटी या मार्केटमध्ये पाहायला मिळते.
ये 550.
हा, ओके. आणि हे लटकन कसे आहेत?
ये वाला 400 का है.
400 ला माळ आहेत या गृह सजावटीसाठी. कितीला? त्याचा जोडी आहे का? 300 ला आणि 400 ला जोडी अशा प्रकारे या माळा आहेत. या माळा कशा आहेत ताई?
कोणत्या या?
हा,
या 250ला जोडी.
अच्छा, या कागदी आहेत का?
हा हो.
कागदाच्या आहेत.
आणि या 350ला जोडी.
ओके. आणि या इकडे आहेत त्या कशा आहेत?
कोणत्या मोठ्यावाल्या सगळ्या 350ला जोडी.
अच्छा, ज्या मोठ्या आहेत लांबीला त्यांच्या सगळ्यांची 350 जोडी आहे. आणि ज्या छोट्या आहेत त्यांची काय आहे?
छोटी 250ला जोडी.
जेवढ्या छोट्या आहेत त्या सगळ्या 250 ला. आणि विशेष असल्यामुळे
वॉशेबल.
धुवू शकतो आपण त्यांना. आणि सुंदर आहे, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं भरगच्च दिसतंय. अजून काय आहे काकी तुमच्याकडे?
अजून ही लाईटिंग आहे बेटा.
ओके, कशा आहे त्या लाइटिंग?
ही आपल्या तुम्हाला 400ला मिळेल.
अच्छा, किती लांब आहे ती?
ही आहे तरी 6 मीटर आहे.
अच्छा, आणि अजून काय काय व्हरायटी आहे?
लांब आहे.
अरे वा, 6 मीटर ना?
ही तुम्ही पाण्यात कशी पण ठेवू शकता.
पाण्यात?
पाण्यात तुम्ही त्याला आकार पण देऊ शकता.
अच्छा, म्हणजे त्याच पाण्यामध्ये चालते का ती? आणि बाहेर लावली तर?
पाण्यात अशी पण चालतं.
ओके, आणि काय किंमत आहे त्याची?
आता ते ना 350.
350. काय वेगळं आहे तुमच्याकडे?
अजून माझ्याकडे हे फ्लावरचे आहे.
हे बघा.
हो, काय आहे किंमत याची? छान आहे. किंमत काय आहे त्याची?
ही 450 रुपये किलो.
किती मीटर लांब आहे?
ही 6 मीटर लांब आहे.
6 मीटर. ओके. आणि अजून काय वेगवेगळं आहे?
लावल्यानंतर खूप छान दिसते ती. स्टारवाली आहे.
ओके, तुम्ही ठाण्यातूनच आलात का?
हो, आनंदनगरला राहतो आम्ही.
ओके ओके,
हे बघा.
ठीक आहे. आणि ती कशी आहे?
ही स्टारवाले ह्यांना 400 ला आहे.
छानच आहे ती.
ही आणि ही अशी.
ओके.
पूर्ण ते आपल्या बिलला बसते.
Okay okay. छान छान पणत्या आपल्याला पाहायला मिळतील. खूप सुंदर सुंदर आहे. कसा आहे पणत्यांचा? 150 ला आहे हा पणत्यांचा सेट आणि त्याच्यामध्ये पेंट वगैरे करून ठेवलेले आहेत पणत्या. या हत्तीच्या आहेत त्या पण खूप सुंदर दिसतात. हे हत्तीचे लाल आहेत ते कसे आहेत दिवे? हत्तीचे दिवे लाल हे 120 ला जोडी आहे. इथे पण छान पणत्या आहेत आणि 120 ला त्यांची जोडी आहे. आणि हे रांगोळी स्टेन्सिल्स कसे आहेत? हे 150 ला आहे. यावेळेस मार्केटमध्ये असे सुंदर सुंदर मोर पाहायला मिळतात दिवाळीला घर सजवण्यासाठी. हे मोर जे आहे त्याची किंमत काय आहे? ते 150 ला आहे. आणि हे जे छोटे आहेत ते 150 ला जोडी आहे. आणि हे लाइटिंगचं कसं आहे? 400 ला जोडी. हे लटकन कसं आहे ताई? हे यांच्याकडे जे तोरण आहे ते 400 450 अशी त्यांची रेंज आहे. पण खूप सुंदर तोरण आहे, घराला छान लुक येईल असं तोरण आहे. वेगवेगळ्या रंगांमध्ये अवेलेबल आहे. आपल्या बऱ्याच सोलापूर आणि पंढरपूर वरून आलेल्या फुलांचे स्टॉल्स इथे बघायला मिळतात.
याच्यामधले कुठल्याही घ्या, 150 रुपये जोडी आहे.
तर यांच्याकडे इथे जे पणत्या वगैरे किंवा कॅन्डल ठेवण्यासाठी जे असतात, पणत्या ठेवण्यासाठी जे खालचं पात्र आहे, कितीला जोडी? हे जे सगळे आहे त्याची 150 ला जोडी म्हणतात त्या. सुंदर, म्हणजे दिवा दरवाजामध्ये जर दोन दिवे ठेवले तर खूप छान दिसणार.
जोडी आहे.
आणि हे जे हत्ती आहेत ते पण 150 ला जोडी आहे.
फोटो काढत.
हे कंदील आहे, त्यांची किंमत काय आहे?
आयो.
450ला बॉक्स आहे तो, त्याच्यामध्ये 6 आहेत ना? आणि बाकी हे वरती आहेत ते कसे आहेत?
ते सगळे भावाचे.
वेगवेगळ्या किमती आहेत का? हे कसे आहेत?
ते वरती आहे 350.
350ला किती? 6.
6.
लगा पागल ना बोकड़ वाला इसका दिमाग
350ला 6 आहेत हे. त्याच्यानंतर हे खाली आहेत ते?
ते बी तेच भावचे.
अरे काय पुरण लगा पाठवर मोटार गाडी काढता.
ओके. आणि हे
हे साधे आहे ते.
ते कितीला आहेत?
400 रुपये.
400ला 6.
ते 400चे डझन.
अच्छा, 400ला डझन आहेत का हे? हे जे आहे ते 400ला डझन आहे. लटकन आहे, लटकन आहे तिथे छोटे मोठे. त्याच्यानंतर तोरण आहे. साधारणतः 400 पासून किंमत आहे. काही मोठे भरलेले आहेत त्यांची 600 500 अशी किंमत आहे. या कशा आहेत?
हा, ती 200 आहे.
200ला 6.
ती नारळाचं आहे ती 200 रुपये. 200 रुपयाला आहे.
ओके, ते नारळाचं जे आहे मोठं ते 200ला आहे. हे 200ला आहे.
ती पाण्याची ती आहे.
पाण्यातल्या पणत्या कशा आहेत?
ती 100ला 3 आहे.
100ला 3. पाणी टाकून पेटतात ना त्या?
पेटा.
150ला 2 आहेत का ते? ओके. ते पण पाण्यातलं आहे का?
हे बी हा, पाण्यात.
त्यात पाणी टाकायला लागत नाही, पाण्यात ठेवल्यानंतर पेटतात.
नाही, पाण्यात ठेवायचं. चालतं.
ओके, मस्तच आहे. 150ला 2. ओके.
काही केंद्र राहिला आहे थोडं त्याच्यात.
हे कसं आहे?
ते 100ला 2. हा 200 रुपयाला आहे.
हा 200ला आहे का मोठा दिवा?
हा.
ओके.
बघा, ही जोडी आहे 150 रुपये.
अच्छा, ही 150ला जोडी आहे.
हा.
त्याला खाली काय एक
प्लेट आहे, प्लेट.
प्लेट आहे मातीची. ओके. हे
सांगितलं ना, ही आली 200 रुपये.
200ला 6 आहेत. ओके. आणि इकडे जे आहेत ते कसे आहेत?
ही 150 रुपये आले, चार गाडी चार.
अच्छा, हे 150ला 4 आहेत पेंटिंग केलेले दिवे.
ती मटकी बिटकी बी 150 रुपयाला आहे.
अच्छा, हे मडके जे आहेत छोटे छोटे ते सुद्धा 150ला 4 असे आहेत.
हा.
खूप सुंदर पणत्या आहेत त्यांच्याकडे. तुम्ही जर राम मारुती रोडला आलात तर हे बरेच पंढरपूरवरनं आपले आलेले गृहस्थ आहेत, त्यांच्याकडून खरेदी करू शकताय. इथे राम मारुती रोडवर या ताईचा स्टॉल आहे आणि तिच्याकडे हे असे विडी बॉम्ब नावाचे फटाके आहेत. मी बऱ्याच ठिकाणी हे स्टॉल पाहिले.
ते अशा पटकायच्या फुटून जातो.
अच्छा, म्हणजे टाकायचे जमिनीवर आणि त्याचा आवाज येतो.
हा. हा.
या अशा बॉटल्स मला बऱ्याच ठिकाणी दिसल्या. दादा, बॉटल्स कशा ऑपरेट होतात? हे काय आहे बॉटलचं?
ते रिकामे
त्याच्यामध्ये लाईट आहे का? दाखवा ना एकदा पेटवून. या रिकाम्या बॉटल आहेत आणि त्याच्यामध्ये अशी लाईट त्यांनी ठेवलेली आहे. कितीला आहे ही?
150 रुपये.
150ला जोडी आहे. या ताईंचा इथे एक स्टॉल आहे. ताई, हे दिवे ठेवण्याचे कसे आहेत? कितीला आहेत हे? हा हा,
120 ला जोडी आहे.
हे जे दिवे ठेवण्यासाठी जे खालचे प्लॅटफॉर्म्स आहेत ते 120 ला जोडी आहे त्यांच्याकडे. हा जो पीस आहे किती सुंदर आहे पहा. हा जो पीस आहे तो 200 ला एक आहे आणि कमी करून देणार असं त्या म्हणाल्या. हे जे आहे ते कितीला आहे?
350ला, हे 200ला, हे 150.
याच्यामध्ये साईजेस आहेत. एक 150 ला आहे जो छोटा आहे तो, त्याच्यानंतर मध्यम आकाराचा आहे तो 200 ला आहे आणि त्याच्यानंतर हा मोठा आहे तो 350 ला आहे. त्यात पण त्या कमी करून देणार असं म्हणाले. त्याच्यानंतर हा एक सुंदर दिवा आहे. हे वरती जे कंदील आहेत ते कसे आहेत?
80 रुपयाला एक आहे. बॉक्स घेतला तर 400 रुपये, 6 पीस.
अच्छा, 80 ला एक आहे. जर बॉक्स घेतला तर 6 पीस आपल्याला 400 ला मिळणार आहे. आणि हे जे स्टेन्सिल्स आहेत ते कसे आहेत रांगोळीचे?
100ला आहे, हे 80ला आहे.
अच्छा, हा जो छोटा आहे तो 80 ला आहे, मोठा आहे तो 100 ला आहे. संपूर्ण रोडवर असे छोटे छोटे स्टॉल्स पाहायला मिळतील. लटकन असतील, तोरण असतील. इथे पहा, हा रेडीमेड रांगोळ्या स्टिक करण्याच्या ज्या असतात, चिकटवण्याचे, त्याचा एक स्टॉल आहे. जे मोठे रांगोळ्यांचे स्टिकर आहेत ते 60 ला आहेत आणि छोटे आहेत ते 40 ला आहेत. आणि उंबरठा पट्टी
60 का, 70 का है.
आणि ते रांगोळ्यांचे साचे कसे आहेत?
सादा 20 का, 30 का है, 70 का है.
वर हा एक खूप छान हे वायर मध्ये केलेलं काम आहे आणि दिवा ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे. 600 ला एक पीस आहे हा, पण खूप सुंदर आहे, काहीतरी वेगळं. यांच्याकडे खूप सुंदर तोरण आणि लटकन आहे. कसं आहे दादा हे लटकन तोरण?
350 रुपये.
350 ला सगळं आहे का खालपर्यंत?
हा, हो, इथे कुठला पण घ्या.
हा, खूप सुंदर आहे ते. आणि हे लटकन कसे आहेत
350 रुपये.
जोडी? आणि हे जे लटकन यांनी आजूबाजूला लावलेले आहेत ते सुद्धा 350 ला जोडी अशी आहे. खूप सुंदर आहे बघा. सगळं जे आहे ते 400 ला आहे.
इकडे जे आहे ते सुद्धा 350 लाच आहे. खूप व्हरायटी आहे त्यांच्याकडे लटकनची. या साईडला जर तुम्ही आलात त्यांच्या स्टॉलवर तर इकडे सगळे हे जे मोठे मोठे तोरण आहेत ते 400 रुपयाला आहे. हे पण तोरण किती सुंदर आहे पहा. याची किंमत त्यांनी 450 सांगितली आहे. वा. आणि इकडे अजून त्यांच्याकडे व्हरायटी आहेत. हे जे तोरण आहेत ते 500 ला आहेत. इथे ठाण्यामध्ये राम मारुती रोडवर सिद्धेश आर्ट्स हे एक छोटासा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कंदील आपल्याला इथे पाहायला मिळतील आणि खास करून हे जे कागदी कंदील आहेत ते खूपच अट्रॅक्टिव्ह आहेत. काय किंमत आहे या कंदिलाची?
हा 400 रुपये.
ओके. आणि फोल्डेबल आहे का तो?
हा हा म्हणजे आपण काढून ठेवू शकतो. फोल्डेबल कंदील आहे, चौकोनी कंदील.
हा छानच आहे. कितीला आहे हा?
हा 700 रुपये.
ओके. हा पुठ्ठ्याचा आणि कागदाचा वापर करून बनवलेला.
हो, कार्डबोर्ड आणि कापडाचा वापर केलेला आहे आपण त्यामध्ये आणि इको फ्रेंडली आहेत पूर्ण कंदील आणि हँडमेड आहेत सगळे कंदील.
ओके. ओके. अच्छा.
त्यानंतर हा एक आहे सायली कंदील म्हणून, हा पण 700 रुपये.
ओके.
त्यानंतर हा शाही कंदील, हा पण 700 रुपये. बाकी हा एक स्टार कंदील म्हणून आहे, यामध्ये सगळ्या साईडनी वेगवेगळे लाईट दिसतात.
ओके.
बाकी कंदिलांमध्ये पण तसं आपण केलेलंच आहे, सगळ्या साईडने डिफरंट डिफरंट लाईट दिसतात, मल्टी कलर मध्ये कंदील.
म्हणजे आतमध्ये तुम्ही तसं सिस्टीम केलेलं आहे का?
हा आतमधून ते जो कापड लावलेला आहे ना, त्यामुळे ती लाईट जेव्हा कोणताही व्हाईट बल्ब टाकाल किंवा वॉर्म बल्ब टाकाल ना कोणताही, तर आतमध्ये बाहेर येणारी लाईट तुम्हाला वेगवेगळ्या कलर मध्ये दिसणार.
हा हा. ओके. अच्छा.
तर हा एक आहे 500 रुपये. परत हा एक डमरू कंदील आहे, हा पण मल्टी कलर मध्येच आहे, फक्त याचा आकार गोल आहे आणि याचा स्टार मध्ये.
फार छान आहे.
त्यानंतर हा आपला पारंपरिक आकाश कंदील आहे, हा पण मल्टी कलर मध्ये, हा पण 500 रुपये.
ओके.
आणि हा एक आहे डायमंड कंदील, हा फोल्डेबल आहे.
ज्याला डायमंडचा शेप दिलेला आहे.
हा म्हणजे हाफ डायमंडचा शेप असतो ना जसं दिलेला त्याला, तो पण फोल्ड होतो.
हा.
आणि त्यानंतर हा एक आहे अदिती कंदील, हा पण 500 रुपये, सेम रेंज आहे.
ओके. आणि हा पण फोल्डेबल आहे का?
नाही, हा फोल्डेबल नाहीये, फोल्डेबल मध्ये आपल्याकडे दोन आहेत, अजून एक फोल्डेबल माझ्याकडे आहे, दाखवतो एक मिनिट.
मंगेश यांचा राम मारुती रोडवर एक कागदी कंदिलांचा स्टॉल आहे. त्यांच्याकडे पण सुंदर सुंदर कागदी कंदील अवेलेबल आहेत. आपण वन बाय वन.
हे वुडन मध्ये कंदील आहे, MDF मध्ये लेझर कटिंग केलेली आहे, फोल्डिंग आहे.
अच्छा,
हे लॉक केले का तर सगळे तुमचे पार्ट डिसमेंटल होतील. अशी दोन साईज मध्ये आहेत, ही लहान साईज आहे, ही मोठी साईज आहे. हे 700 पर्यंत आहेत, 750 पर्यंत जातात. याच्यात दोन व्हरायटी आहेत. हे स्वामींमध्ये एक आहे आणि हे महाराजांमध्ये आहे.
वा, फारच छान,
हेच आहे, हे गणपती लक्ष्मीमध्ये आहे. सगळी साईज तुम्हाला ज्या पाहिजे त्या साईज मध्ये अवेलेबल होईल.
सुंदर.
ह्यात पाहिजे तर ह्याच्यात पण होईल, कस्टमाइज करून मिळते.
अच्छा, म्हणजे तुम्ही कस्टमाइज पण करून देता.
अदरवाईज
ओके, काय किंमत आहे या कंदिलांची लाकडी?
ही 700 मोठी आहे, ती 750.
ओके, आणि हे ड्युरेबल आहेत, म्हणजे एकदा आपण फोल्ड करून ठेवले तर पुन्हा वापरू शकतो.
हो, हा फोल्ड करून परत तुम्ही नंतर परत वापरू शकता.
ओके
हे पुट्ट्यामध्ये केलेली आहेत, कटिंग आहे सगळी, हे सगळे फोल्डिंग आहेत.
ओके,
प्रत्येकाची 300 पासून हे 500 पर्यंतच्या रेंज मध्ये आहेत. त्याच्यात ही डिझाईन आहे अवेलेबल.
खूप सुंदर आहेत सगळेच, युनिक आहेत. आणि हे सगळे फोल्डेबल आहेत ना?
सगळे फोल्डेबल आहेत, वन फोल्ड होऊन जातील.
पुठ्ठा आणि कापड असल्यामुळे ते फोल्ड होतं.
पुट्टा आणि कामा फोल्ड.
हा जो आहे तो पण लाकडी आहे आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे फोटो त्यांनी लावलेले आहेत. खूप सुंदर कंदील आहेत, खूप सुंदर. आणि इथे हा जो आहे तो लाकडी आहे, त्यामध्ये स्वामी समर्थांचा फोटो त्यांनी लावलेला आहे. राम मारुती रोडवर हे असे कंदिलांचे दोन स्टॉल्स आहेत, जिथे कापडी, लाकडी आणि कागदाचे कंदील खूप सुंदर सुंदर तुम्हाला खरेदी करता येतील.
हे पेपर कपड्यासारखं आहे,
हा एक असा मोठा कंदील आहे. याची किंमत काय आहे?
400.
400 ला खूप मोठा कंदील आहे, कागदी.
नमस्कार. हे आपण कापडी यावेळी नवीन बनवलेले आहेत, आकाश कंदील.
ओके,
कापडी आहेत. पहिले आपण ते कागदाच्या वगैरे बनवायचो, आता अशी लोकांची मागणी आहे, त्याला डिझाईन पाहिजेत, त्याच्यामुळे कापडी बनवतोय.
हा हा,
हा यातला एक प्रकार आहे, चमकीवाला कापड आणि याचं.
काय किंमत आहे या कंदिलाची?
त्याची 500 रुपये किंमत आहे.
अच्छा
रेग्युलर आपल्या घरामध्ये हीच साईज वापरतात.
अच्छा,
काहींना म्हणजे मोठी लागते, काही बारीक आहेत. हे आपलं इकडे बनवायचं काम चालू आहे.
ओके. आता म्हणजे तुम्ही स्वतःच बनवता?
हा, स्वतः बनवतो. हे असे आहेत.
याची काय किंमत आहे? बऱ्यापैकी मोठा आहे हा.
हा बऱ्यापैकी मोठा आहे.
हा,
हा 550च आहे. त्याच्यामध्ये 3 साईज आहेत, 300 रुपयापासून चालू आहेत.
ओके,
हा एक ऍक्च्युली जनरली लोकांना कंदील बोलला की असे लांब झिरमळ लावाय असतात, यांचीच जास्त मागणी आहे.
हो हो.
काहींना फोल्डिंग पीस पाहिजे असतात, जागा कमी असल्या कारणाने. त्या पण आपले असे पण आहेत, फोल्डिंग पीस आहेत.
काय किंमत आहे यांची?
याचे 250 रुपये.
ओके,
हे असे आकाश कंदील आहेत, पेपर वर्क वाले आहेत, फ्लोरोसंट पेपर आहेत.
काय किंमत आहे या कंदिलाची?
या कंदिलाची किंमत 400 रुपये आहे. याच्यामध्ये दोन साईज आहेत, एक 300 वाली, एक 400 वाली आहे.
ओके.
याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 कलर मिळतील.
अच्छा.
लाल आहे, निळा आहे, पिवळा आहे, गुलाबी आहे, ऑरेंज आहे.
आणि त्याच्यामध्ये साईजेस आहेत.
साईजेस आहेत. हा एक नवीन प्रकार आलेला बनवलेला आहे, हा आणि हा.
वा, सुंदर.
असे बाकी
काय किंमत आहे यांची?
त्यांची 450 रुपये किंमत आहे. आणि हा फोल्ड नाही होत, फोल्ड वाले पीस आहेत.
फोल्ड होतो का हा?
दीदी
आता मी तुम्हाला दाखवणार आहे ठाण्यामध्ये राजमाता वडापावच्या अगदी समोर माने दादांचा स्टॉल आहे. त्यांच्याकडे होममेड असे हँडमेड असे कंदील आहेत. वेगवेगळे प्रकार कंदिलांचे उपलब्ध आहेत. आपण वन बाय वन बघूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि किती व्हरायटीचे कंदील उपलब्ध आहेत. चला तर मग.
कापडी आहेत, हे जे फोल्ड होतात.
काय किंमत आहे यांची?
यांची 250 पासून 550 पर्यंत वेगवेगळे प्रकार याच्यामध्ये आहेत.
ओके, साईज प्रमाणे किंमत आहे.
हा, हे वॉशेबल आहेत, कापड असल्यामुळे पण धुवून ठेवू शकतो.
अच्छा. आणि हे जे इथे लावलेले आहेत ते कसे आहेत? त्याची किंमत काय आहे?
हे सगळे 300 350 वाले आहेत. काही कापडी आहेत, काही कागदी आहेत.
ओके.
जाणता राजा.
शिवाजी महाराजांचा ते फोटो असलेले सुंदर कंदील आहे. काय किंमत आहे यांची दादा?
यांची 350 ते 650 पण किंमत आहे.
अच्छा, साईज प्रमाणे किंमत आहे.
याच्या साईज प्रमाणे किंमत आहे. याच्यामध्ये दोन चार वेगवेगळे पॅटर्न आहेत.
ओके.
प्लास्टिक वाले आहेत, कपडेवाले आहेत, कागदावाले आहेत.
हे पण पहा, सुंदर आहेत. हे कागदी आहेत ना?
हा, हे कागदी आहेत, कार्ड पेपर लावलेले आहेत त्याला. याच्यामध्ये 350.
याच्यामध्ये लाईट आपण बल्ब लावला तर खूप सुंदर त्याचा इफेक्ट दिसणार.
हो,
काय किंमत आहे याची?
याची 300 आहे, 450 आहे, साईज प्रमाणे आहे.
ओके. आणि हा फोल्ड होतो का?
फोल्ड होतो हा.
अच्छा, चांगलं आहे मग. हे माने दादांच्या या कंदिलाच्या बाजूला तिथे फराळाचा स्टॉल सुद्धा असतो. इथे सगळ्या प्रकारचा दिवाळीचा फराळ तुम्हाला मिळेल. आत्ताच त्यांचा सगळा माल आलाय, त्याच्यामुळे ते इथे स्टॉल लावतायत. पण इथे दिवाळीसाठीच जे काही फराळाला आपल्याला लागतं घरी ते सगळं काही त्यांच्या इथे अवेलेबल आहे. काय ओके, याचे जे रेट आहेत त्यांनी इथे दिलेले आहेत. भाजणीची चकली आहे ती 1 किलोला 420 रुपये. अनारसे, शंकरपाळी, करंजी, करंजीचे वेगवेगळे प्रकार, शंकरपाळ्यांचे वेगळे प्रकार, चिवड्यांचे वेगळे प्रकार, लाडवांचे वेगवेगळे प्रकार, असं बरंच काही त्यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि हा घरगुती प्रकारचा फराळ आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही राम मारुती रोडला येत असाल खरेदीसाठी आणि तुम्हाला रेडीमेड फराळ जर खरेदी करायचा असेल तर तुम्ही या दादांच्या स्टॉलवर येऊ शकता.
तर मंडळी, खरेदीसाठी तुम्ही ठाण्यामध्ये खरेदीला येत असाल तर राम मारुती रोडला जरूर या. इथे खरेदीचे, दिवाळीसाठी खास करून खरेदीचे काय काय ऑप्शन्स आहेत हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. कंदील असू देत, रांगोळ्या असू देत, रेडीमेड रांगोळ्या असू देत, तोरण असू देत, फराळ असू दे, बरेच ऑप्शन्स इथे आहेत. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पंढरपुरातूनही आपले अनेक बांधव इथे आलेले आहेत. खास दिवाळी निमित्त 15 दिवस ते इथे येऊन स्टॉल्स लावत असतात. त्यांच्याकडून सुद्धा खरेदी करा आणि त्यांना सपोर्ट करा. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, हाईप करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.